सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आण बाण शान, दशम हिंद केसरी बकासूर कातर खटावच्या श्री विठ्ठल केसरी मैदानात दाखल झाला मित्रांनो. साम्राज्य सुद्धा आलाय बघा मित्रांनो मैदानामध्ये, साम्राज्य सुद्धा दिसतोय तुम्हाला आलेला. जय श्रीराम, जय शिवराय मित्रांनो, नमस्ते. मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत कातर खटावच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी कोणती कोणती बैल आलीत हा भाग तिसरा आहे मित्रांनो. तर आपल्या समवेत सरपंच ठोंबरे साहेब आहेत. नमस्ते दादा, आज कुणा घेऊन आलाय?
नमस्ते. तुफानला.
मित्रांनो तुफान आलेला आहे. दादा काय सांगाल, बरेच दिवस झाले तुम्ही मैदानात नव्हता.
नाही, कामं चालली होती आणि जरा बैल पण आजारात होता आपला थोडा.
बरं बरं, आता कसं काय कमबॅक कसं केलाय?
आत्ता चांगला आहे बैल.
बरं, आज कुणाबरोबर पळताना दिसेल काय?
सायबर आहे, मुंबईवाल्यांचाच आहे.
साई कोणता? मुंबईचा साई आहे, त्याच्याबरोबर पळताना दिसणार आहे मित्रांनो. ठोंबरे साहेबांच्या विषयी सांगायचं झालं तर अतिशय सुंदर असं मैदान ते घेतात. बिंदोडचं एक ऐतिहासिक ना भूतो ना भविष्य असं मैदान त्यांनी करून दाखवलं होतं. ठोंबरे साहेब, चला आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
डोंबाळवाडीची बुलेट आली आणि पलीकडचा फौजी एकाहत्तर एकाहत्तर धर्मपुरीचा ना. बरं, आज बुलेटचं कसं काय नियोजन आहे दादा? फौजी बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, नातेपुतेचा गुरु पण आलाय मैदानामध्ये. दादा आज कसं नियोजन आहे, कुणाबरोबर पळताना दिसणार? भारत. बरं, चांगलं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हिंद केसरी शिरसवडीकरांची रायफल सुद्धा मैदानामध्ये दाखल झाली. दादा नमस्ते, काय सांगाल, रायफल एवढ्या जवळ उभं राहतो?
हा, जवळच उभा राहतो तो.
बरं बरं, आज कसं काय नियोजन आहे? काय वाटतंय पहिल्यांदाच गाडी पळते. बरं बरं, कसं काय नियोजन केलंय?
केलं आपलं कसं सगळ्या बैलाबरोबर पळायचं आहे सगळ्याला.
बरं, तुम्ही इच्छा पण एका मुलाखतीत बोलून दाखवली माझ्याच मला वाटतं.
नाही, हो बरोबर आहे की. कसं आहे, आपल्याला आपला बैल दोन खांदे असल्यामुळे आपल्याला महाराष्ट्रातल्या सगळ्या बैलाबरोबर पळायचं आहे.
बरं बरं, सर्वसामान्यांच्या पण गळ्यात पळताना.
सगळ्या सगळ्याच्या गळ्यात पळतोच बैल, बाग तुम्ही सगळ्याच्याच गळ्यात पळतो.
बरं बरं, मित्रांनो आज सुंदर असं नियोजन करण्यात आलेलं आहे. शिरसवडीकरांची रायफल मैदानात दाखल झाली आणि ती आज हिंद केसरी कारोंडेकरांच्या चिक्याबरोबर पळताना दिसणार. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
नो जय पराजय ग्रुप नाशिक नडशीकरांचा तांडव सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. मित्रा, नाव काय तुझं? रोहित. कसं काय नियोजन आहे आज तांडव तांडवचं?
आज नियोजन अचानक झालंय.
बर, कोणाबरोबर दिसेल पळताना?
अं, चित्र चित्र्यासोबत दिस.
चित्र्यासोबत पळताना दिसणार आहे मित्रांनो तांडव आपल्याला.
हो,
चला दादा, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, शिरवडेकरांचा लारा सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला. मित्रांनो, नाव काय तुझं?
आर्यन जगदाळे.
बरं, आज कसं काय नियोजन आहे, लारा कोणाबरोबर दिसेल पळताना?
आज सैतानबरोबर पाहणार.
कुठल्या सैतांबरोबर?
बोरगावच्या सैतानबरोबर.
बोरगावच्या सैतांबरोबर आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. हाच तो शिरवडेचा लारा आहे, ज्याची संबंध बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आता सध्या क्रेज आहे. अतिशय सुंदर असा पळतो. चला दादा, तुम्हाला शुभेच्छा. चाखणगावचा काजळ्या सुद्धा मैदानात दाखल झाला. दादा नमस्ते, आज कसं काय नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
आज नियोजन चांगला आहे. निष्कळ बैल आहे.
डिस्कळचं काय नाव त्याचं?
त्याचं नाव नाही काय का हां.
नाव माहित नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
शुभेच्छा.
मित्रांनो, बुधकरांचा शंकर पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
वरुडचं नियोजन आहे का बैलाचं? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.
नाव काय आपलं?
करम बनसोडे, शिर्डी साकुरी.
कुठलं गाव? शिर्डी साकोरी. नाव काय बैलाचं दादा?
बादल.
मित्रांनो, बादल आला. पहिल्यांदाच आला का तुम्ही?
हो.
बरं बरं तिकडे कशात पळतो?
बिनजोडमध्ये.
बिनजोडमध्ये पळतो. बरं बरं आज अं, कसं काय नियोजन आहे?
हो.
कोणाबरोबर पळताना दिसेल?
अजून सांगितलं नाही फेरा काय.
बरं, कोणाबरोबर नियोजन आहे सांगितलं नाही तुम्हाला अजून. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद दादा.
दादा नमस्ते. नाव काय आपलं दादा?
परवेज मुलांनी.
कुठलं गाव दादा?
बुध.
अं, बोधचे परवेज मुलानी, विठ्ठल नानांच्या गावच्या.
हा.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
सम्राट.
सम्राट आलाय. कुठल्या खांदी दादा सम्राट?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. आज कसं नियोजन आहे?
गंगोती साहेब.
गंगोती. कोणाबरोबर पळताना दिसणार आहे गंगोतीच्या?
गंगोतीचं नाव नाही माहीत.
नाव नाही माहीत.
मुशरफ ड्रायव्हरने केलं.
मुशरफ ड्रायव्हरने केलं का पायरा?
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
आज अं, कोणाकोणाला घेऊन आलाय?
बादल न पैलवान.
मित्रांनो, वाटेगावकरांचा बादल आणि पैलवान. पैलवान पण बऱ्याच दिवसानंतर मैदानात दाखल झालेला आहे.
हा,
आज कसं काय नियोजन आहे वाटेगावचा बादल?
पैरा आहे ते, पैरा आहे दोन्ही.
कोणाबरोबर पळणार आहे वाटेगावचा बादल?
बादल ते मुंबईवाल्यांनीच केले नियोजन दोन्ही पण.
त्यांनीच केलंय नियोजन.
हा.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, नाना सुद्धा मैदानात दाखल झालेत बघा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय?
बब्या आणलाय टक्केवाडी.
मित्रांनो, बब्या आलाय बघा माळशिरसचा. आणि आज कसं नियोजन आहे?
साहेबांनी नियोजन केलंय.
कुणी? साहेबांनी. बरं बरं आणि कसं कोणाबरोबर पळताना दिसेल?
पैलवान संघ वाटेगावच्या.
वाटेगावच्या पहिलवान बरोबर. सुंदर नियोजन केले दादा. चला, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा. रायफल पण आलाय बघा, मुंबईवरून आलाय. आणि ह्याचं नाव काय? पक्ष. आज बरं बरं आज कसं नियोजन आहे? रायफल कोणाबरोबर पळताना दिसेल? घरचा साज आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अं, विठ्ठल नाना दाखल झालेत मैदानामध्ये आणि नानांचा तेजा सुद्धा मैदानात दाखल झालेला पाहू शकता. नाना अजून कोणाला घेऊन आलाय? दिवाण्या. मित्रांनो, दिवाण्या पण आलाय. कसं आहे? नाव काय आपलं? बरं बरं आणि कुणाला घेऊन आलाय आज? मित्रांनो, हरण्या आला बघा पेटनाक्याचा. आज कसं नियोजन आहे दादा? कुणाबरोबर करण्यात आलाय पायरा?
काशी. काशी.
काशी. कुठला?
पुण्यापाशी.
पुण्यातला. बरं बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, गजा फोर बाय फोर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय. बरं, आज कसं नियोजन आहे दादा? चांगलं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, हिंद केसरी एक्का सुद्धा मैदानात दाखल झाला आणि हा बजरंग ना, कसं काय नियोजन आहे एक्काचं? कुणाबरोबर दिसेल पळताना? आणि बजरंग राणा आणि बजरंग पळाला. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बब्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय बघा.